नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, अनेक ठिकाणांहून जे आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त होत आहे की फक्त ऑक्टोबर महिन्यापुरते महाराष्ट्र शासनाने तुम्हाला सामाजिक न्याय विभाग व विशेष सहायता या विभागामार्फत देण्यात येणाऱ्या या ज्या दोन योजना आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन या प्रामुख्याने दोन योजनांबरोबरच ज्या काही तत्सम मासिक अनुदानित योजना आहेत, या योजनेअंतर्गत फक्त आणि फक्त ऑक्टोबर महिन्यापुरतेच तुम्हाला रोख रक्कम 2500 रुपयांचे मानधन तुमच्या खात्यामध्ये पाठवलेले आहे. यानंतर हे अनुदान म्हणजेच वाढीव अनुदान बंद होणार आहे अशी माहिती अनेक ठिकाणांहून आपल्याला प्राप्त होत आहे. श्रोत्यांनो, काय आहे संपूर्ण बातमी आणि काय आहे या बातमी मागील संपूर्ण सत्य ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे श्रोत्यांनो, तुम्हा सर्वांना विनंती आहे की संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. श्रोत्यांनो, व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल. त्याचबरोबर श्रोत्यांनो, पुन्हा एक तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला माहिती आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, काही ठिकाणांहून अशा अफवा महाराष्ट्रभर पसरविल्या जात आहेत की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजनेसह तत्सम ज्या मासिक अनुदानित योजना आहे त्या योजनांमध्ये जे वाढीव अनुदान दिलं गेलं होतं, म्हणजेच आधी तुम्हाला जे 1500चं अनुदान प्राप्त होत होतं त्यामध्ये 1000ची वाढ करून सामाजिक न्याय व विशेष सहायता विभागामार्फत जे अनुदान दिलं गेलं होतं ते अनुदान पुन्हा 1500 रुपयांवर येणार आहे, अशा अनेक त्या ठिकाणी व्हॉट्सॲप मेसेजेसच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून जे आहेत अफवा महाराष्ट्रभर पसरविल्या जात आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला श्रोत्यांना सांगू इच्छितो की तुम्ही अशा अफवांना बळी पडणं हे अत्यंत चुकीचं आहे. एक मेसेज मघाशी त्या ठिकाणी मला प्राप्त झाला, त्यामध्ये असं लिहिलेलं होतं की संपूर्ण महाराष्ट्रभर जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचे म्हणजे श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचे लाभार्थी आहेत, जे प्रामुख्याने दिव्यांग लाभार्थी आहेत, त्यांना जे या महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातील 8 तारखेपासून पुढे 11-12 तारखेपर्यंत जे 1000 रुपयांचं वाढीव अनुदान प्राप्त झालं ते फक्त एका महिन्यापुरतं मर्यादित होतं किंवा महाराष्ट्र शासनाने जे आहे दिवाळी भेट किंवा दिवाळी बोनस म्हणून त्या ठिकाणी ते अनुदान दिलं होतं. आणि आता म्हणजेच पुढील महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापासूनचं जे अनुदान आहे ते 1500 रुपयांचंच अनुदान पुढे सुरू राहणार आहे. अशा काही चुकीच्या पद्धतीचा मॅसेज त्या ठिकाणी मला व्हॉट्सॲपवरती प्राप्त झाला आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटलं की सर्व जे दिव्यांग बांधव आहेत किंवा जे योजनांचे गरजू लाभार्थी आहेत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी जर अशा काही अफवा किंवा अशा काही संदेश जर संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचले तर एक चुकीचा न्यूनगंड किंवा भीती निर्माण होऊ शकते. आणि याच उद्देशाने श्रोत्यांनो मी तुमच्यापर्यंत जो आहे हा व्हिडिओ पोहोचवत आहे. तर त्यामुळे मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे आणि श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजनेचे विशेषतः जे दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने रुपये 2500 जे रोख रक्कम आहे किंवा मानधन आपण ज्याला म्हणतो ती जी ठरवलेली आहे ती कायमस्वरूपी असणार आहे. यामध्ये कुठलाही बदल सध्या तरी जो आहे होणार नाही आहे. ज्या लोकांना या महिन्यामध्ये 1500 रुपयांचं अनुदान प्राप्त झालं त्यांना दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पासून पुढे काही दिवस जे आहे वाढीव रक्कम ज्याला आपण जे आहे दिवाळीच्या आधी चा जो एक प्रकारे मानधन आहे ते देण्याचा महाराष्ट्र शासनाकडून प्रयत्न सुरू आहे. श्रोत्यांनो, आजची 19 तारीख आहे. मला वाटतं 80 ते 90% लोकांना ज्या लोकांनी प्रॉपर आपलं eKYC केलेलं आहे, आधार कार्डशी आपल्या युनिक डिसेबिलिटी कार्डशी आधार कार्ड लिंक केलेलं आहे किंवा मागणीप्रमाणे तालुका स्तरावर किंवा समाज कल्याण विभागामध्ये जाऊन आपलं संपूर्ण व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे, अशा सर्व लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाकडून दिनांक 17 ऑक्टोबर 2025 पासून पुढे जे आहे मानधन जे आहे पाठवलं जात आहे. आजची 19 तारीख आहे. 70 ते 80 किंवा 80 ते 90% लोकांपर्यंत मला वाटतं अंदाजे ते अनुदान पोहोचलं असेल, ते मानधन पोहोचलं असेल. जर तुम्हाला या महिन्याच्या 8 तारखेला 1500 मिळाले असतील आणि त्यानंतर तुम्हाला 17 तारखेच्या पुढे जर वाढीव अनुदान प्राप्त झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही देखील या व्हिडिओच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि तुम्ही कोणत्या योजनेचे लाभार्थी आहात या विषयाचं त्या ठिकाणी या प्रकारची जर कमेंट केली तर इतर लोकांना किंवा इतर लाभार्थ्यांना देखील त्याचा फायदा होणार आहे. तर श्रोत्यांनो, या प्रकारच्या कोणत्याही अफवांना तुम्ही बळी पडू नका अशी मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर विनंती करू इच्छितो. कारण काय की अनेक त्या ठिकाणी लोक आहेत चुकीच्या अफवा नेहमीच पसरवत असतात. काही लोकांनी आता एक मेसेज मी काही दिवसांपूर्वी पाहिला होता की लोकांना जे आहे 3500 रुपये मानधन होणार, नोव्हेंबर महिन्यापासून 3500 रुपये मानधन होणार, अशा प्रकारचा देखील एक संदेश त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम या समाजमाध्यमांवरती, सोशल मीडियावरती जो आहे प्रसिद्ध होत होता. परंतु या सगळ्या अफवा आहेत. आम्ही तुम्हाला जी आहे प्रॉपर माहिती आणि खरी माहिती देण्याचा या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्हा सर्व श्रोता वर्गाला विनंती आहे, श्रोत्यांनो या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब करण्यासाठी कुठलंही शुल्क, कोणताही पैसा तुमच्याकडून आकारला जात नाही आणि एका मिनिटाची सुद्धा ही गोष्ट नाही. फक्त तुम्हाला सबस्क्राईब बटन दाबायला 2 सेकंद लागतील. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करून शेअर करायला सुद्धा 2 सेकंद लागतील. फक्त एवढाच वेळ आम्ही तुमच्याकडून त्या ठिकाणी त्याची अपेक्षा करतो आणि म्हणूनच तुम्हाला मी विनंती करतो की श्रोत्यांनो या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला कोणत्या योजनेविषयी किंवा कोणत्याही सरकारी किंवा शासकीय धोरणाविषयी कुठलीही मदत हवी असेल, कोणत्याही प्रश्नाची उत्तरं जाणून घ्यायची असेल तरी देखील तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून प्रश्न विचारू शकता. त्याची नक्कीच उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर सर्व श्रोत्यांना माझ्याकडून पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे इथेच व्हिडिओ समाप्त करण्याची. आता मला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.